ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
गोकुळ दूध संघ आता आईस्क्रीम आणि चीज ही दोन नवीन उत्पादने बाजारात आणणार असल्याची घोषणा अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी मंगळवारी वार्षिक सर्वसाधारण सभेत केली. कागल येथील पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना येथे गोकुळची त्रेसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. गोकुळ पुढील काही दिवसांत वीस लाख लिटरचा टप्पा पार करेल, तर पंचवीस लाख लिटर दूध संकलनाचे उद्दिष्ट ठेवले असल्याचे नवीद मुश्रीफ यांनी सांगितले. आगामी काळात गोकुळ दूध संघाचा त्यांची दुग्धजन्य उत्पादने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये उपलब्ध करण्याचा मानस आहे. गाभण जनावरांसाठी प्रेग्नन्सी देशन पशुखाद्यही आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. दरम्यान गोकुळ दूध संघाच्या आजच्या सभेतही नेहमीप्रमाणे गोंधळ दिसून आला. गेल्या काही वर्षांत सत्ताधारी गटाच्या विरोधात आक्रमक राहिलेल्या गोकुळच्या संचालिका शौमिका महाडिक आजच्या बैठकीत सभासदांमध्ये दिसून आल्या. त्यांच्यासाठी सभेच्या व्यासपीठावर खुर्ची ठेवण्यात आली होती, पण त्या व्यासपीठावर गेल्या नाहीत. आजची सभा नवीद मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली झाली. ते महायुतीचे उमेदवार म्हणून गोकुळचे अध्यक्ष आहेत. शौमिका महाडिक यांना संचालक वाढवण्याच्या ठरावाला गोकुळच्या सभेत विरोध दर्शवला. नऊ क्रमांकाचा विषय आहे, त्याला माझी संमती नाही. त्यांना राजकीय सोय करण्यासाठी पंचवीस संचालक करायचे आहेत, असा त्यांनी आरोप केला. प्रश्न विचारताच माईक बंद केल्याचा आरोपही त्यांनी केला. गोकुळमधील संचालकांची संख्या एकवीसवरून पंचवीस करण्याचा प्रस्ताव आहे. याबाबतच्या पोटनियम दुरुस्तीला संचालक मंडळाने एकमताने मंजुरी दिली होती. त्याला महाडिक यांनी विरोध केला आहे. या सभेला मंत्री हसन मुश्रीफ, काँग्रेस आमदार तेजस पाटील यांची उपस्थिती होती. गोकुळने नुकतीच म्हैस आणि गाय दूध खरेदी दरात प्रतिलिटर एक रुपयाची वाढ केली. यामुळे गोकुळच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना महिन्याला जवळपास पाच कोटी रुपयांचा जादा दर मिळणार आहे.